अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी इंग्रज सुद्धा घाबरायचे त्याचबरोबर भाजप आणि नरेंद्र मोदी हे सुद्धा गांधी परिवाराला घाबरतात दोन हजार चौदा पासून नरेंद्र मोदी किंवा भाजप असेल हे गांधी परिवाराचं नाव घेऊन आरोप केल्याशिवाय त्यांना राजकारण करता येत नाही ज्यांना हे घाबरतात त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून कारवाई करणे ही नरेंद्र मोदींची आणि भाजपची परंपराच आहे गांधी परिवार हे देशासाठी समर्पित आहे त्यांचं बलिदान या देशासाठी आहे यांची जी भीती आहे ती बीजेपीला सत्तेतून बाहेर जाण्यासाठी एक मार्ग निघेल आपण पाहिलं असेल इंग्रज सुद्धा गांधीला घाबरायचे त्याचप्रमाणे मोदीचं सरकार गांधी परिवाराला घाबरते म्हणून दोन हजार चौदा पासून तर आतापर्यंत नरेंद्र मोदी जी असतील किंवा भाजपचे पिलावळ असेल हे गांधी, गांधी परिवाराचं नाव घेऊन त्या त्यांना आरोप केल्याशिवाय त्यांना राजकारण करता येत नाही ज्याला हे घाबरतात त्या त्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल करून कारवाई करणं ही केंद्रातल्या नरेंद्र मोदीच्या आणि भाजपची परंपरा राहिलेली आहे त्यामुळे या, या सगळ्या गोष्टीला देशातले लोक समजत आणि त्याच्यामुळे गांधी परिवार देशासाठी समर्पित आहे त्यांचा त्याग देशा या देशासाठी आहे त्यांचं बलिदान या देशासाठी आहे त्यामुळे या पद्धतीचं ही जी घाबरडपणा आहे जी भीती आहे हीच बी जे पीला त्यांच्या सत्तेतून बाहेर जाण्यासाठी हा एक आ, मार्ग निघेल आणि त्याच्यामुळे गांधी परिवाराला आणि गांधी परिवाराबरोबर तुम्हाला देश उभा आहे यांचा निघून झाला होता त्यांच्या कुटुंबियांचं म्हणणं अद्याप पर्यंत मदत झाली नाही किंवा काँग्रेस नेतृत्वाने आपला शब्द पाडला नाही मी तपासून घेतो त्यामध्ये बेधडा धडा निर्भीड बिंधांस मांडणी करणारा खबऱ्या नाही